इथे जमलेल्या सर्व माझ्या मैत्रिणी आणि मंचावरील सगळ्यांना पहिल्यांदा म्हणजे का धन्यवाद देते की मला दोन शब्द बोलण्याचे इथे मला दोन शब्द बोलण्यास हे केलं. तर मला एवढंच म्हणायचं की मी आज मुलींना घेऊन बारामतीतून इकडं आले, तर असं वाटायचं मी राशीन शहरात खेळ राशीन गावात एकदम खेडेगावात आले. आता मी माझ्या मुलींचं कसं व्हायचं, शाळा शिक्षणाचं कसं व्हायचं, नववी दहावीपर्यंत जगदंबाला शिकले आणि मग नंतर कॉलेजला कसं गा काय करायचं नाही का. आणि ठीक आहे, तिने अगोदर निर्णय घेतला सायन्सला जायचं, परत निर्णय घेतला कॉमर्सला जायचं. कॉमर्समध्ये पण तिला नंतर मग ॲडमिशन मिळाला, सरांकडे विनंती केली, परत न मिळलं. आणि काय झालं, एक तर मग बसनी प्रवास, इतकं टेन्शन यायचं बसचा पण, की बस येता जाता काय तिला प्रॉब्लेम येतील का, काय होतील का नाही का. तर आपल्या रोहितदादांनी पण आपल्या एवढ्या सुविधा दिल्या, त्याच्यात मग सुविधा दिल्यामुळं आपल्याला बस पण व्यवस्थित मिळायला लागल्या. आणि इथं कॉलेजचं पण मला वाटायचं की काही सुविधा आहेत का नाही, आहे किंवा नाही, पण असं थोडं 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 सगळं कळत गेलं नाही का. आज ते कळलं. आणि प्रत्येक मिटिंगला आल्यामुळं खरं सांगते, त्या मॅडम म्हणलं तसं त्या त्या दरवेळेस मला मिटिंगला दिसतात आणि त्या जगदंबाला पण होत्या. माझी मुलगी पण त्यांच्या तिथंच होती, म्हणजे त्यांच्याबरोबरच होती. माझ्या मुलीला दहावीला त्र्याण्णव टक्के पडले होते. मला अभि म्हणजे अभिमान वाटतो सांगायला, मला माझ्या पहिल्या मुलीला ब्याण्णव त्र्याण्णव टक्के पडले, दुसरीला ऐंशी पडले. तर त्यांची पण मुलं खूप हुशार आणि त्या पण नेहमी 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 यायच्या. तर खरंच पालकांनी आलं पाहिजे नाही का, काही कार्यक्रम असले तरी कोणताही कार्यक्रम मिस न होता आलं पाहिजे. कारण प्रत्येक कार्यक्रमात आपल्याला घरी बसल्यानंतर दोन चांगले वाक्य कानावरती ऐकायला मिळतात, दोन चांगले शब्द आपल्याला कानावर ऐकायला मिळतात आणि त्यातनंच आपण आपण मुलांना घडवत असतो. तुम्हाला सांगू का, सातच्या आत मुलींना घरात आपण बसवतो, मग मुलांना का नाही? मला तसं नाही म्हणायचं, मला मुलीचीच म्हणून मी सांगत नाही, पण खरं तर जबाबदार मुलगाच आहे, मुलींना त्रास देणारा मुलगाच आहे. मग आपण आपल्या मुलाला आपल्याला आपला मुलगा ज्यावेळेस एखादा त्याच्याकडनं कृत्य वाईट घडतं त्यावेळेस तो तो त्यावेळेस त्याला म्हणतो आपण इथं बस, जाऊ नको कुठं. मग आधीच तुम्ही सगळ्यांनी म्हटलंच पाहिजे त्याला की बाबा नाही तू जायचं सातच्या बाहेर, सात नंतर बाहेर, कारण मुली पण दिसतात का तुम्हाला बाहेर? नाही दिसत. आणि कसं परत ना आता सगळ्यांनी सांगितलं की मोबाईल बद्दल नाही का, मग आपण जाणार लगेच मोबाईल घ्यायचा नाही, चला द्या इकडं, असं नाही. आता मुलांना एक काय काय मुलांना सवय लागलेली असते मोबाईलची, मग त्यांना हळूहळू ठीक आहे बाबा तू आता वापरतोय, ठीक आहे कसं वापरतोय काय वापरतोय, आपण पण थोडं. आता माझी मुलगी पण संध्याकाळची घेते मोबाईल, मग मी थोडीशी गाणी ऐकू घ्या गं, मला थोडासा अभ्यास करायचा आहे, मला कंटाळा येत नाही का गं, मग ठीक आहे ना, आपण पण थोडंसं लक्ष द्यायचं. आणि कसं होतं मुलांना पण थोडंसं आहे ना, आपण जास्त रागवलं ना तर ती ती मैत्रीण नसते बघा का ना, एखादी मैत्रीण खूप गोड बोलती मग ती मैत्रीण लवकर होती त्याची, आणि आपण जर त्यांना असं तिखट तिखट बोलत गेलो ना मग आपण जास्त लांब जातो. तर तसं नाही, पालकांनी थोडं गोड बोलून समंजसपणे. आणि मला एवढं सांगायचंय की जास्त वेळ मुलं आपल्याकडे आहेत, शिक्षकांकडे अगदी थोडा वेळ असतात आणि आपण आहे ना त्यांना जास्तीत जास्त वेळ देऊन जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. पण कसं होतं, आणि एका शिक्षकाला अगदी शंभर शंभर मुलं एका वेळेस स- त्यांना सांगावं लागतं. तर आपल्याकडे दोन किंवा तीन अपत्य आपल्याकडे असतात, आपण खूप त्यांना वेळ देऊ शकतो आणि आपण खूप चांगलं त्यांना घडवू शकतो. पण आपण आता सध्या काही ह्या युगात पैशाच्या मागं पळतो किंवा मग नाही का चला मला खूप काम आहे, मला मला वेळच नसतो असं नाही. पण आता तुम्ही वेळ काढला ना तर खूप, आज तुमची मुलं शिक शिकली ना तर तुमची तीच संपत्ती आहे, तीच तेच तुमचं सगळं सगळ्यात मोठं धन आहे. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवते.